MUMBAI. कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं इथिओपियाच्या संसदेत भाषण. ग्लोबल साऊथच्या भविष्याबाबत व्यक्त केला विश्वास. सन 2024-25मध्ये देशातलं कोळसा उत्पादन 1 अब्ज टनापर्यंत पोहोचलं. अंमलबजावणी संचालनालयाचा गैरवापर होत असल्याचा आरोप करत CONGRESSची संसद भवन परिसरात निदर्शनं. ऑस्कर नामांकनाच्या निवडक 15 चित्रपटांमध्ये होमबाऊंड या भारतीय चित्रपटाचा समावेश. आणि गोवा नाईट क्लब आग प्रकरणी या क्लबचे मालक गौरव आणि सौरव लुथरा यांना आज न्यायालयात हजर करणार. ग्लोबल साऊथ स्वतःचं भविष्य घडवत आहे. भारत आणि इथिओपिया या दोन्ही देशांकडे त्या संदर्भातल्या संकल्पना आहेत, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. प्रधानमंत्र्यांनी आज इथिओपियाच्या संसदेला संबोधित केलं. इथिओपियाला सिंहाची भूमी असं संबोधून भारतातील गुजरात ही सुद्धा सिंहाची भूमी म्हणून ओळखली जाते असं सांगत भारत आणि इथिओपियामधील हवामानासह अनेक साम्य प्रधानमंत्र्यांनी यावेळी अधोरेखित केली. We the people हे शब्द भारतीय संविधानाच्या सुरुवातीला आहेत, तर इथिओपियाचं संविधान "We the nation, nationalities and people of Ethiopia" या शब्दांनी सुरू होतं. तसंच वंदे मातरम हे भारताचं राष्ट्रीय गीत आणि इथिओपियाचं राष्ट्रगीत या दोन्हीमध्ये देशाला मातृभूमी म्हणून संबोधलं आहे असं सांगून दोन्ही देशांमध्ये समान संस्कृती आहे असं त्यांनी सांगितलं.
India's national song Vande Mataram and the Ethiopian national anthem both refer to our land as the mother. They inspire us to take pride in the heritage, culture, national beauty and protect the motherland.
2000 वर्षांपूर्वी आपल्या पूर्वजांनी सागरी व्यापाराच्या माध्यमातून सोने आणि मसाले यांच्या देवाणघेवाण केली. त्याचसोबत त्यांनी संकल्पना आणि राहणीमान यांचीही देवाणघेवाण केली असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. अदिस अबाबा आणि धोलेरा ही व्यापाराचीच नाही तर संस्कृतीची केंद्र होती असं प्रतिपादन प्रधानमंत्र्यांनी केलं. महात्मा गांधींनी आपल्याला काळजीवाहू ही संकल्पना दिली. या ग्रहावरच्या संसाधनाचे आपण काळजीवाहू आहोत आणि ही संसाधनं आपल्याला पुढच्या पिढीपर्यंत पोचवायची आहेत असं प्रतिपादन त्यांनी केलं. त्या दृष्टीनंच एक पेड माँ के नाम ही योजना आपण सुरू केल्याचं त्यांनी सांगितलं. आफ्रिकन देशांना G20चं कायमस्वरूपी सदस्य करून घेण्यासाठी तसंच इथिओपियाला ब्रिक्सचं सदस्य करून घेण्यात भारतानं महत्त्वाची भूमिका बजावली हे यावेळी प्रधानमंत्र्यांनी अधोरेखित केलं. इथिओपियाचे प्रधानमंत्री अबिय अहमद अली यांच्यासोबत अदिस अबाबा इथं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची विस्तृत चर्चा झाली. या भेटीत 8 करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. अदवा विक्टरी मेमोरियल संग्रहालयालाही त्यांनी भेट दिली. जागतिक पातळीवरील दूरदर्शी नेतृत्व आणि भारत इथिओपिया भागीदारी बळकट करण्यामध्ये लक्षणीय योगदान दिल्याबद्दल मोदी यांना काल इथिओपियाचे मंत्री डॉक्टर अबी अहमद अली यांच्या हस्ते the Great Honour Nishan of Ethiopia सन्मानानं गौरवण्यात आलं. हा पुरस्कार मिळवणारे मोदी पहिलेच जागतिक राष्ट्रप्रमुख आहेत. तर मोदींना मिळालेला हा 28वा परदेशी पुरस्कार आहे. सन 2024-25 मध्ये देशातलं कोळसा उत्पादन 1 अब्ज टनापर्यंत गेल्याचं कोळसा मंत्री जी किशन रेड्डी यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात एका पुरवणी प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. कोळसा उत्पादन क्षेत्रात गेल्या 10 वर्षात मोठ्या प्रमाणात सुधारणा झाल्या आहेत. भारत हा जगातला दुसऱ्या क्रमांकाचा कोळसा उत्पादक आणि वापरकर्ता देश असल्याचं रेड्डी यांनी सांगितलं. कोळशापासून वायू निर्मिती करण्यावर सरकारचा भर असून 2030 पर्यंत 10 कोटी टन निर्मिती करण्याचं लक्ष्य आहे. भूमिगत वायू निर्मिती करण्याची क्षमता असलेल्या 21 कोळसा खाणींचा लिलाव करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. 2000 किलोमीटर रेल्वेमार्गावर कवच प्रणाली कार्यान्वित करण्यात आल्याचं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत सांगितलं. प्रवासी आणि रेल्वेच्या सुरक्षेसाठी कवच ही स्वयंचलित ट्रेन सुरक्षा प्रणाली सुरू करण्यात आली असून आतापर्यंत 4000 किलोमीटर रेल्वेमार्गावर ही प्रणाली स्थापित करण्यात आल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. अंमलबजावणी संचालनालयाचा गैरवापर होत असल्याचा आरोप करत आज CONGRESS खासदारांनी संसद भवन परिसरात निदर्शनं केली. CONGRESS नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याविरोधातल्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी दाखल आरोपपत्राची दखल घ्यायला दिल्लीतल्या न्यायालयानं नकार दिला. या पार्श्वभूमीवर सोनिया गांधी आणि राहुल गांधींविरोधात केंद्र सरकार ईडीचा गैरवापर करत असल्याचा आरोप विरोधी पक्षांनी केला. CONGRESS खासदारांनी संसद भवन परिसरात सरकारविरोधी घोषणाबाजी करत सरकारनं गांधी कुटुंबाची माफी मागण्याची मागणी केली. INAS 335 Ospreys हे दुसरं MH-60R Seahawk helicopter squadron नौदलाच्या ताफ्यात दाखल होण्यासाठी सज्ज झालं आहे. गोव्यातल्या INS Hansa या नौदल तळावर आज दुपारी होणाऱ्या कार्यक्रमात नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांच्या उपस्थितीत INAS 335 Ospreys नौदलाच्या ताफ्यात दाखल होईल. अत्याधुनिक शस्त्र, सेन्सर्सनं सुसज्ज असलेलं INAS 335 ऑस्प्रेजमध्ये पाणबुडीविरोधी युद्ध, पृष्ठभागावरल्या हल्ल्यांचा सामना करण्याची क्षमता आहे. यामुळे नौदलाची लांब पल्ल्यावर मारा करण्याची क्षमता वाढणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सध्या कर्नाटक, तमिळनाडू आणि तेलंगण या 3 राज्यांच्या दौऱ्यावर आहेत. तमिळनाडूत वेल्लोर इथं आज राज्यपाल RN रवी आणि माहिती आणि प्रसारण मंत्री D Murugan यांनी त्यांचं स्वागत केलं. राष्ट्रपती मुर्मू यांनी नंतर पेरुमल मंदिरात आरती केली, तसंच गणेश आणि स्वर्णलक्ष्मी मंदिरातही दर्शन घेतलं. तमिळनाडूनंतर राष्ट्रपती तेलंगणाला जाणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ऑस्कर 2026 अर्थात 98व्या अकॅडमी पारितोषिकांसाठीच्या अंतिम फेरीत होमबाउंड हा भारतीय चित्रपट प्राथमिक फेरी पार करून निवडक 15 चित्रपटांच्या यादीत पोहोचला आहे. नीरज घैवान दिग्दर्शित हा भारतीय चित्रपट आंतरराष्ट्रीय चित्रपटाच्या श्रेणीत आहे. या यादीतल्या चित्रपटांचं अंतिम नामांकन 22 जानेवारीला जाहीर होईल. 98वा अकादमी पुरस्कार सोहळा 15 मार्च 2026 रोजी होणार आहे. अद्ययावत सुविधा देणारं MAHARASHTRAतलं पहिलं जेन झी टपाल कार्यालय MUMBAIत सुरू होत असून IIT MUMBAI परिसरात उद्या या कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
जेन झी अर्थात तरुण पिढीला टपाल सेवेकडे आकर्षित करण्यासाठी जेन झी टपाल कार्यालयाची संकल्पना देशभरात राबवली जाते. दिल्ली, केरळ, बिहार, गुजरात आणि आंध्र प्रदेशात हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर आता MUMBAIत जेन झी टपाल कार्यालय सुरू होत आहे. मोफत वायफाय सुविधा, कॅफेटेरिया, वाचनालय, संगीत कक्ष या सुविधांनी सुसज्ज असलेल्या या कार्यालयात पूर्णपणे डिजिटल QR आधारित सेवा वितरण, आधार नोंदणी आणि अद्ययावत करण्याची सोयही असेल. तसंच या टपाल कार्यालयात विद्यार्थ्यांसाठी विशेष सवलती दिल्या जाणार आहेत. स्पीड पोस्ट सेवांवर 10% सवलत तर मोठ्या प्रमाणात पार्सल पाठवणाऱ्या ग्राहकांना 5% सवलत दिली जाणार आहे. परंपरा आणि आधुनिक तंत्रज्ञानाची सांगड घालून टपाल कार्यालयाची एक सामुदायिक केंद्र म्हणून ओळख निर्माण करणं हा यामागचा हेतू आहे. MAHARASHTRA आणि गोवा परिमंडळाचे मुख्य पोस्टमास्टर जनरल अमिताभ सिंग आणि भारतीय टपाल सेवेच्या टपाल सेवा संचालक केया अरोरा यांच्या हस्ते IIT MUMBAIच्या कुलसचिवांच्या उपस्थितीत उद्या या टपाल कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे.
गोवा नाईट क्लब आग प्रकरणी या क्लबचे मालक गौरव आणि सौरव लुथरा यांना आज पोलिसांनी दिल्लीहून गोव्यात नेलं. आज त्या दोघांना म्हापशातल्या न्यायालयासमोर हजर केलं जाईल. 6 डिसेंबर रोजी या नाईट क्लबला लागलेल्या आगीत 25 जणांचा मृत्यू झाला होता. दुर्घटनेनंतर काही तासातच लुथरा बंधू थायलंडला पळून गेले होते. भारत सरकारच्या विनंतीवरून थायलंड पोलिसांनी त्यांना फुकेतमध्ये 11 डिसेंबरला ताब्यात घेतलं आणि काल त्यांना भारतात परत पाठवण्यात आलं. या प्रकरणी आतापर्यंत गोवा पोलिसांनी क्लबचे 5 व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांना अटक केली आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातला चौथा T20 cricket सामना आज संध्याकाळी 7 वाजता लखनौ इथं खेळला जाणार आहे. 5 सामन्यांच्या या मालिकेत भारत 2 सामने जिंकून आघाडीवर आहे. 19 वर्षांखालील मुलांच्या आशिया करंडक क्रिकेट स्पर्धेत काल भारतीय संघानं मलेशियाच्या संघावर 315 धावांनी विजय मिळवला. दुबई इथं झालेल्या या सामन्यात भारतानं 50 षटकात 408 धावा केल्या. या मोठ्या लक्ष्याचा पाठलाग करताना मलेशियाचे सर्व फलंदाज 32 षटकात केवळ 93 धावांवर बाद झाले.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं इथिओपियाच्या संसदेत भाषण. ग्लोबल साऊथच्या भविष्याबाबत व्यक्त केला विश्वास. सन 2024-25 मध्ये देशातलं कोळसा उत्पादन 1 अब्ज टनापर्यंत पोहोचलं. अंमलबजावणी संचालनालयाचा गैरवापर होत असल्याचा आरोप करत CONGRESSची संसद भवन परिसरात निदर्शनं. ऑस्कर नामांकनाच्या निवडक 15 चित्रपटांमध्ये होमबाऊंड या भारतीय चित्रपटाचा समावेश. आणि गोवा नाईट क्लब आग प्रकरणी या क्लबचे मालक गौरव आणि सौरव लुथरा यांना आज न्यायालयात हजर करणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.